जय महाराष्ट्र मित्रांनो, ड्रीम्स व्यू ऑटोमॉलमध्ये आज तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, ड्रीम्स व्यू ऑटोमॉल आज तुमच्या सर्वांसाठी घेऊन आले आलेले आहे. आज आपल्याकडे पन्नास गाड्या आहे मित्रांनो. तर आपण एक एक करून गाड्या कव्हर करणार आहे. जे आजचा आपला जे व्हिडिओ असणार आहे ते असणार आहे ओनली नाईंटी नाईन हजार, म्हणजे नव्याण्णव हजारमध्ये गाड्या, म्हणजे एक लाखपेक्षा कमी गाड्या. आज आपल्याकडे जे आपण चार गाड्या कव्हर करणार आहे तिच्यामध्ये कोणी गाड्या पंच्याहत्तर हजारमध्ये, कोणी नव्वद हजारमध्ये आणि कोणी नव्याण्णव हजारमध्ये. लाखच्या वरती आपल्याकडे जे व्हिडिओ बनवणार आहे आपण चार गाड्यांचा, तिच्यामध्ये एक बी लाखवरची गाडी नाही, सगळे गाड्या लाखचे मध्येच आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मी माझ्या ऑफिसचा ॲड्रेस सांगतोय. माझ्या ऑफिसचा ॲड्रेस आहे dreams view Automall, V I P road, Bhadkal gate, Aurangabad. मित्रांनो, तुम्हाला ॲड्रेस समजला नाही तर आपली औरंगाबादची मोठी घाटी आहे, जिथे एक आंबेडकरचा पुतळा आहे, ड्रीम्स व्यू ऑटोमॉल. मित्रांनो, तुम्हाला ॲड्रेस नाही समजला तर आपली औरंगाबादची मोठी घाटी आहे, तिथे भडकल गेट म्हणून एक लोकेशन आहे, हा भडकल गेट, तिथून दोन मिनिटाच्या अंतरावर आपलं ऑफिस आहे ड्रीम्स व्यू ऑटोमॉल म्हणून. तर तिथे या किंवा लोकेशनवर तुम्ही ड्रीम्स व्यू ऑटोमॉल टाका, तुम्हाला आपला ऑफिस भेटून जाईल. तर मित्रांनो, चला व्हिडिओला करूया स्टार्ट. तर आपल्याकडे बरेच गाड्या मित्रांनो, हे बघा आपला स्टॉक आहे, बरेच गाड्या आपल्याकडे आपल्याकडे पन्नास गाड्या अवेलेबल असणार आहे. तर आज आपण सर्वप्रथम गाडी कव्हर करणार आहे हुंडाईची I ten M H zero फोरमध्ये. मित्रांनो, चला करू स्टार्ट. तर FaTFaTi बाबा फॉलोअर्स, आज आपण तुमच्यासाठी एक जबरदस्त स्कीम घेऊन आलेले आहे. ज्यांची स्वप्न आहे आपल्याला कार घ्यायची, ते आपण स्वप्न साकार करताय. कारण आपले जे ऑफिसचं नाव आहे ड्रीम्स व्यू ऑटोमॉल, म्हणजे आपलं जे नाव ठेवलेलं आहे ते असंच आहे का ड्रीम्स म्हणजे स्वप्न, तुमचे स्वप्न पूर्ण करा, हे आपलं ऑफिसचं नावच आहे. तर आपण प्रयत्न करतो ज्याची इच्छा झालेली आहे कार घ्यायची तर आपण त्याला कार देऊ, ठीक आहे. तर सर्वप्रथम आपण हुंडाई I ten cover करणार आहे मित्रांनो. हे आहे दोन हजार आठची गाडी आहे मित्रांनो. सर्वप्रथम हे सांगू तुम्हाला, दोन हजार आठची गाडीवर लोन नाही होणार आहे, हे गाडी तुम्हाला कॅश कॅश भेटेल, ठीक आहे. तर हे दोन हजार आठची गाडी मित्रांनो, औरंगाबाद ट्रान्सफर आहे मित्रांनो. गाडीत काहीच काम वाम नाही मित्रांनो, आठच्या हिशोबाने लय जबरदस्त गाडी आहे. टायरवर पण चांगले आहे मित्रांनो. तुम्हाला एंटर पण दाखवू हिचा, या मित्रांनो तुम्हाला एंटर पण दाखवू हिचा. हे बाईक मित्रांनो, हे झालं याचा इंटेरियर. इंटेरियर खूप चांगला इंटेरियर आहे. गाडीत काहीच काम वाम नाही आहे. सीट कवर पण चांगले आहे, टायर वायर पण चांगले आहे गाडीचा. मित्रांनो, हे दोन हजार आठची गाडी आहे, हुंडाई I ten दोन हजार आठची गाडी मित्रांनो. एक लाख पंचवीस हजार हा गाडीचा ऑफर आहे मित्रांनो. ह्याला आपल्याला फायनल द्यायची आहे नव्याण्णव हजार रुपयाला हे गाडी फायनल द्यायची आहे. वापस एकदा प्री रिपीट करतोय मित्रांनो, हे दोन हजार आठची हुंडाई I ten आहे. याच्यामध्ये चारी पॉवर विंडो आहे, पॉवर स्ट्रिंग आहे, सीट कवर वगैरे पण चांगले आहे, टायर वगैरे पण चांगले आहे. दोन हजार आठची गाडी आहे मित्रांनो. आणि हिचा ऑफर आपण एक लाख पंचवीस हजार रुपये ऑफर ठेवलेला आहे. हे गाडी आपल्याला फायनल द्यायची आहे नव्याण्णव हजार रुपयात हे गाडी द्यायची आपल्याला. मित्रांनो, तुम्हाला हे गाडीची डिटेल पाहिजे असेल तर माझे तिघी कॉन्टॅक्ट नंबर दिलेले आहे. तर तिघी कॉन्टॅक्ट नंबरवर तुम्ही, मी फोन नाही उचलला कारण काय आहे, आपण व्हिडिओ बनवतात तर कॉल रिसीव्ह करत येत नाही. तर तुम्ही मला व्हॉट्सअपला तुम्हाला जे गाडी पाहिजे ते गाडी म्हणून लिहून पाठवा. जिला लिहित नाही तिला ते व्हॉइस मेसेज पण सोडा मला, मला यार I टेनचे फोटो पाहिजे, रेकॉर्डिंग करून मी I टेनचे फोटो पाठवतो. तर हे झाली I ten. या मित्रांनो, आता और नव्याण्णव हजार आणि पंच्याहत्तर हजारचे दोन चार गाड्या तुम्हाला दाखवतो मी. ठीक आहे, मध्ये या. तर मित्रांनो, आपली एक गाडी झालेली आहे, तर या आपण नेक्स्ट गाडी पाहू. तर आपली नेक्स्ट गाडी आहे मित्रांनो दोन हजार आठची मारुती सुझुकी वॅगनार आहे मित्रांनो. जबरदस्त कंडिशन में मित्रांनो, तुम्ही पहा, गाडीत काहीच काम वाम नाही मित्रांनो, जबरदस्त गाडी आहे. टायर वायर एकदम फुल कंडिशन मध्ये. दोन मिनिट तुम्हाला उघडून पण दाखवतो. तो मेरे बाद में एडिट करने वाले हैं ना इसको, तो ऐसे चालू रखेंगे.
हाँ, नहीं नहीं, वो एडिट कर दूंगा ना मैं, जो कुछ काम का नहीं तो वो एडिट होएगा.
हाँ, तर मित्रांनो हे बघा हिचा इंटेरियर, दोन हजार आठची गाडी आहे. सीट कवर वगैरे पण पर्यंत चांगले आहे, पॉवर स्ट्रिंग आहे. <clears throat> चारी जे टायर जे आहे चारी टायर सेवन्टी पर्सेंटमध्ये याचे टायर आहे. दोन हजार आठची गाडी आहे.
<clears throat> तर मित्रांनो, हे दोन हजार आठची मारुती सुझुकी वॅगनार आहे, व्हाईट कलरची गाडी आहे. गाडीत काहीच काम वाम नाही मित्रांनो. सीट कवर वगैरे पण चांगले आहे. टायर हिचे जे फ्रंट टायर जे तुम्हाला ऐंशी टक्के हे टायर भेटेल तुम्हाला. फ्रंटचे, मागचे जे टायर आहे, मागचे टायर तुम्हाला पन्नास टक्के टायर भेटेल. <clears throat> गाडीचा ऑफर आपण एक लाख पंचवीस हजार रुपये हे ऑफर ठेवलेला आहे गाडीचा. वापस एकदा रिपीट करतो, गाडीचा ऑफर एक लाख पंचवीस हजार रुपये हे ऑफर ठेवलेलं आहे. नव्याण्णव हजार रुपयात हे फायनल द्यायची आपल्याला गाडी. रिपीट वापस सांगतोय मित्रांनो, हा गाडीचा ऑफर आहे एक लाख पंचवीस हजार रुपये हा गाडीचा ऑफर आहे आणि नव्याण्णव हजारमध्ये हे गाडी तुम्हाला फायनल द्यायची. मित्रांनो, हे तुम्हाला बेस्ट डील आहे. ज्यांना गाडी पाहिजे असेल लाखचे आतमध्ये ते हे गाडी घेऊन जा. जबरदस्त गाडी आहे. गाडी तुम्हाला मित्रांनो काहीच काम नसणार आहे. गाडी घ्यायचं आहे, पेट्रोल टाकायचं आणि चालवायचं मित्रांनो. तर हे झाली वॅगनार. या मित्रांनो, तुम्हाला दुसरी गाडी पण दाखवतो. मित्रांनो, आपली नेक्स्ट गाडी आहे मारुती सुझुकीची वॅगनार आहे. गोल्डन कलरची गाडी आहे मित्रांनो. <clears throat> हे मित्रांनो दोन हजार सातची गाडी आहे. हे petrol plus L P G गाडी आहे दोन हजार सात. मित्रांनो, हे फर्स्ट ओनर गाडी आहे, आत्तापर्यंत पण फर्स्ट ओनर गाडी आहे. गाडीत काहीच काम नाही आहे आणि हे petrol plus L P G आहे. मित्रांनो, तुम्हाला एल पी जी टाकायचा असेल कोणतीही गाडीमध्ये तर तुम्हाला कमीत कमी वीस हजार रुपये खर्च येते. ठीक आहे मित्रांनो, हे गाडीचा आपण ऑफर नव्याण्णव हजार रुपये हा गाडीचा ऑफर ठेवलेला आहे. वापस एकदा रिपीट, हा गाडीचा ऑफर न नव्याण्णव हजार रुपये ऑफर ठेवलेला आहे मित्रांनो. हा गाडी पंच्याहत्तर हजारमध्ये तुम्हाला फायनल येईल. मित्रांनो, नव्याण्णव हजार रुपये हा गाडीचा ऑफर आहे आणि पंच्याहत्तर हजार रुपयात हे गाडी फायनल येईल. हा गाडीमध्ये तुम्हाला petrol plus L P G company fitted जे असता हे आहे, म्हणजे हे वॅगनारमध्ये डिओ जो मॉडेल असते एल पी जीचा, हे मॉडेल आहे. ठीक आहे, दोन हजार सात petrol plus L P G पंच्याहत्तर हजार आहेत गाडी येईन तुम्हाला. मित्रांनो, हे मी तुम्हाला तीनदा हे जे सांगतो ना, रिपीट करतो रिपीट करतो, कारण हे आहे की जे लोकांना आहे ते मला फोन करून विचारताय, अरे यार तुम्ही तर पंच्याहत्तर हजार रुपये बोलले होते आणि पन्नास हजार रुपये बोलले असते, ते डाऊन पेमेंट जे असते ना आपला, तर ते मधून ते आपले आपले फॉलोअर्स ते म्हणतात यार तुम्ही ते एर्टिगा दाखवली होती, ते तुम्हाला सांगितलं होतं तुम्ही का एक लाख साठ हजार रुपये घेऊन जा. मित्रांनो, ते जे असतं ना एक लाख साठ हजार एक लाख पैंसष्ट हजार रुपये ते डाऊन पेमेंट असतं. तुम्ही जे व्हिडिओ आहे ना, व्हिडिओ पूर्ण बघितला तर तुम्हाला समजून येईल. तुम्ही डायरेक्ट व्हिडिओ बघता आणि डायरेक्ट कॉल करता, तर विद्या दो दोन मिनिटाचा व्हिडिओ बघितला तर तुम्हाला पण तिचा नॉलेज येईल. ठीक आहे, तर हे आपला वेगळी गोष्ट झाली होती. चला तुम्हाला एक नवीन गाडी पण दाखवतो. और एक हे आहे दोन हजार चारची एक होंडा सिटी आहे मित्रांनो.
हे पण petrol plus L P G आहे, एम एच बारामध्ये मित्रांनो. हा गाडी जे आहे दोन हजार चारची गाडी आहे. त्याचे टायर पहा मित्रांनो, जबरदस्त कंडिशनमध्ये टायर आहे. सेडन गाडी आहे, होंडा सिटी मित्रांनो, दोन हजार चार, एम एच बारा पुणे पासिंगची गाडी आहे.
कुठली पासिंग आहे?
गाडीचा ऑफर आपण नव्याण्णव हजार रुपये ऑफर ठेवलेला आहे मित्रांनो. हा गाडी फायनल तुम्हाला पैंसठ हजार रुपयात देऊन टाकू मित्रांनो, एकदम फायनल. आणि हे petrol plus L P G गाडी आहे, दोन हजार सातची गाडी आहे, petrol plus L P G गाडी आहे. साठ हजार रुपयात एकदम देऊन टाकू. हे फायनल फायनल साठ हजार रुपयात देऊन टाकू, साठ हजार रुपयात देऊन टाकू.
साठ हजार रुपये.
तर मित्रांनो, हे जे आपला व्हिडिओ होता ते लाखचे आजची जे गाडी आहे, एक लाखचे आजची जे गाडी आहे, हा व्हिडिओ होता. ते आपल्याकडे जे नेक्स्ट व्हिडिओ असणार आहे तिच्यामध्ये आपण कमीत कमी चाळीस गाड्या कव्हर करणार आहे. तिच्यामध्ये एक लाखपासून जे गाड्या आहे आपल्याकडे, एक लाखपासून जे गाड्या आहे आपल्याकडे, तर कमीत कमी पंधरा लाखपर्यंत गाडी आहे आपल्याकडे. Ertiga, Swift Dzire, Ertiga, Eeco, WagonR, Celerio, Superb, Rapid, Tata Bolt, सगळ्या गाड्या आपल्याला भेटत आपल्याकडे भेटत आहे. तर तुम्हाला ऑफिसचा ॲड्रेस एकदा परत सांगतो, dreams you Automall, V I P road, Bhadkal gate, Aurangabad हे आपलं ऑफिसचा ॲड्रेस आहे. माझा नंबर आहे अठ्ठ्याहत्तर पंच्याहत्तर छयालीस चौसष्ट चौऱ्याऐंशी, अठ्ठ्याण्णव साठ एक्क्याण्णव नव्याण्णव छेसष्ट. तुम्ही व्हॉट्सअपला मला जे गाडी पाहिजे ते लिहून पाठवा किंवा व्हॉइस मेसेज सोडा, तुम्हाला ते गाडीची डिटेल पाठवतो मी. ठीक आहे, thank you. जय महाराष्ट्र मित्रांनो. जय महाराष्ट्र मित्रांनो, ड्रीम्स you ऑटोमॉलमध्ये आज तुमच्या सर्वांचं स्वागत आहे.